तो कामापेक्षा सोशल मीडियामध्ये पहिल्यापासून, आम्ही लोक कामात आहे, मी
सचिन, फ्रेम व्यवस्थित घ्या.
Sachin sir, on air frame
विकास कामात आहे, सगळ्या दुनियाला माहिती आहे की मी सहा वाजल्यापासून विकास काम सुरू करतो. तो पहिल्यापासून ह्या सोशल मीडियामध्ये त्याला फार इंटरेस्ट आहे आणि अलीकडच्या जनरेशनमधला असल्यामुळं त्याला सोशल मीडियाचा वापर कसा करायचा, काय करायचा.
online बघ नको.
मला दोन तीन गोष्टी कानावर आल्या. एक तर वेल्हा तालुक्यातल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तो
तुम्ही पण द्या.
फ्रेम देऊ.
जो काही आरोप करतो त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे बँकेमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असतात, तर रात्री सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये चेक करावं कालच्या तारखेला ज्याला जेव्हा त्याने आरोप केलेला आहे की बँक खरंच उघडी होती का, उघडी असली तर किती वाजता उघडी होती, कोण त्या बँकेत आलं होतं, काय होतं. तो सोशल मीडियामध्ये इतका पोहोचलेला आहे रोहित की तो असं काहीतरी वेगळं दाखवून हे वाईट, हे कालच्याच आहेत, हे परवाच्याच आहेत असं पण दाखवायला तो मागं पुढं बघणार नाही.
मॅडम, लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती. लाईव्ह लिंक पाठवा ना बारामती विकास Lokmat.
त्याच्यामुळे त्याला सध्या काही उद्योग नाही आहे. तो सध्या असलेच बेडवाकडं प्रकार माझ्याबद्दल बोलणं आणि लोकांच्यामध्ये गैरसमज निर्माण करणं.
नाही, पण मुळात मग
एक मिनिट, ते कोण आहेत त्यांना विचारलं असतं किंवा हे कशा करता झालंय, ते कधी झालंय, ते आत्ता झालं का दहा वर्ष दिवसापूर्वी झालं का पाच दिवसापूर्वी झालं, ह्याची शहानिशा करा ना. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, सो सध्या रोहित पवारांचं एकमेव काम आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं गैरसमज पसरवणं, सतत ट्विट करणं.
लिंक केलेली त्यांनी लेफ्ट केली परत.
ट्विट करून आपण परवाच्या शेवटच्या सभेमध्ये पण बघितलं कशा पद्धतीनं त्यांनी ती नौटंकी केलेली होती.
याच्याकडे पण गेला.
हे त्याचं कामच आहे. मी त्याला फार लहानपणापासून त्या ठिकाणी ओळखतो आणि त्याच्यामुळे मला त्याबद्दल जास्त काही बोलायचं नाही. तुम्हाला जे काही तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय त्याच्यातली जर कुणी माणसं तुम्हाला दिसत असतील तर तिथं जावा, त्या माणसांना विचारा, त्यांना प्रश्न विचारा आणि त्या पद्धतीनं दूध का दूध पाणी का पाणी होईल.
थोडंसं वरती करा ना.